नमस्कार. घर सुरक्षित आणि भक्कम बांधण्यासाठी त्याचा पाया देखील भक्कम आणि सुरक्षित बांधावा लागतो. मंडळी, आयुष्याचं पण तसंच आहे. मन भक्कम, सुरक्षित आणि स्वच्छ तर आयुष्य सुरक्षित, स्वच्छ आणि आनंदी. एक उदाहरण देते तुम्हाला. म्युन्सिपाल्टीचे गाडी कचरा न्यायला जर चार ते पाच दिवस आली नाही तर काय होईल? आपल्या घरात कचरा साठून राहील. फार फार तर आपण आपल्या बिल्डिंगच्या खाली नेऊन टाकू. दहा दिवस जर गाडी आली नाही काय होईल? दुर्गंधी पसरायला सुरुवात होईल, वातावरण दूषित होईल, बरोबर ना? त्याचप्रमाणे जर आपण आपल्या अंतर्मनामध्ये साठवलेला कचरा, जो नकारात्मक भावना, नकारात्मक विचार, नकारात्मक निष्कर्ष जर आपण ते तसेच ठेवले तर काय होईल? आपलं वातावरण दूषित होईल, आपलं मनस्वास्थ्य दूषित होणार आहे. एकदा मनस्वास्थ्य दूषित झालं की नाती दूषित होणार, नाती दूषित झाली की शरीरामध्ये अस्वस्थता येणार आणि मग सगळे प्रॉब्लेम सुरू होणार. ब्लड प्रेशर, डायबेटीस, हार्टचे इश्यूज, किडनीचे इश्यूज. म्हणजेच काय, अंतर्मन स्वच्छ ठेवणं हे खूप आवश्यक आहे. आजच्या ह्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे ज्याने तुम्ही दररोजच्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये काही गोष्टी सहजपणे करू शकाल. त्यातला पहिली टिप अशी आहे, दर दीड ते दोन तासांनी तुम्ही नाकाने श्वास घ्या आणि तोंडाने सोडा, साधारण सहा ते सात वेळा. हे करणं का आवश्यक आहे? आपण सध्या ज्या युगामध्ये राहत आहोत त्या युगामध्ये इतकी माहिती आपल्या जागरूक मनाला येत आहे, म्हणजे कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड ह्यांच्यामध्ये इतका संवाद चालू आहे की त्यांच्यामध्ये जो फिल्टर असतो तो बरेच वेळा क्लॉग होतो, फॉग होतो आणि ते झाल्यामुळे लिटरली आपण अंतर्मनामधूनच जगत आहोत. जर आपण हा फिल्टर साफ नाही केला तर आपण ह्या क्षणामध्ये जगणं फार मुश्किल हो होणार आहे. आणि त्यामुळे जर तुम्ही दर दीड ते दोन तासांनी हे श्वासोच्छ्वास असे सहा ते सात प्रकारे वेळा केलात तर तुम्हाला त्याचा फायदा व्हायला लागेल. इतके नोटिफिकेशन्स आपल्याला येत असतात आपल्या मोबाईलवर, वेगवेगळ्या ॲप्समुळे, व्हॉट्सॲप ग्रुप, फेसबुक, इन्स्टा, ह्या सगळ्यांवरून जी नोटिफिकेशन्स येतात, सतत आपलं जागरूक मन त्याचा विचार करत असतं, हे मला घ्यायचं आहे का नाही घ्यायचं आहे, हे बरोबर आहे, चूक आहे, सतत हे विश्लेषण चालू आहे. म्हणून हे श्वासोच्छ्वास तुम्हाला मदत करेल. दुसरी पद्धत म्हणजे इमोशनल मॅनेजमेंट टेक्निक.
ह्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही तुमची भावना काय आहे ही तुम्ही जाणून घ्यायची आहे. उदाहरण द्यायचं झालं तर बरेच वेळा आई वडील ऑफिसमध्ये काम करतायत, त्यांना खूप काम आहे, घरी वेळ देऊ शकत नाही आहेत मुलांना, स्पेशली इयर एंडला असं बऱ्याच वेळा होतं की मंथ एंडला असं होतं आणि घरी यायला उशीर होतो. मनामध्ये साहजिक अपराधीपणा वाटतो किंवा एखाद्या प्रसंगामुळे, एखाद्या व्यवस्थापनामुळे आपल्याला राग येतो किंवा प्रिय व्यक्तीला आपण मदत करू न शकत नाही त्यामुळे आपल्याला खूप वाईट वाटतं. मग अशा वेळेला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विचारणं, मला काय वाटतंय, आणि मग तुम्ही ती भावना ओळखल्यावर हा पॉईंट आहे, ह्याला म्हणतात कराटे चॉप पॉईंट. ह्या केसी पॉईंटवर तुम्ही तुमच्या ह्या चार बोटांनी रब करत, म्हणजेच असंच घर्षण करत तुम्ही बोलायचं, जरी मला खूप अपराधी वाटत आहे कारण मला खूप ऑफिसमध्ये काम आहे जे मी टाळू शकत नाही आहे आणि त्यामुळे मी माझ्या मुलांना वेळ नाही देऊ शकत आहे, तरीसुद्धा मी स्वतःवर खूप प्रेम करत आहे, स्वतःला मान्य करत आहे आणि मी एकत्रितपणे स्वतःला बरं करत आहे. दुसऱ्या प्रसंगात जर मला हतबल वाटत असेल तर जरी मला माझ्या प्रिय व्यक्तीला मदत करता येत नाही आहे त्यामुळे मला खूप हतबल वाटत आहे, तरीसुद्धा मी स्वतःवर खूप प्रेम करत आहे, स्वतःवर स्वतःला मान्य करत आहे आणि मी एकत्रितपणे स्वतःला बरं करत आहे. आणि जेव्हा आपण हे तीन वेळा हे वाक्य बोलल्यानंतर आपण हे दोन हात आपल्या मणिपूर चक्रावर म्हणजेच नाभीच्या वरती साधारण चार बोटं तुम्ही हे दोन हात ठेवून मग सात वेळा नाकाने श्वास घ्यायचा आणि तोंडाने श्वास सोडायचा. असे दोन तीन वेळा केल्यानंतर तुम्हाला अस्वस्थता कमी वाटायला लागेल, तुम्हाला थोडं शांत वाटायला लागेल. मात्र जर ही अस्वस्थता तुम्हाला तुमची कमी नाही झाली तर मात्र तुम्ही रिग्रेशन थेरपिस्टकडे जाऊन ह्याचा उगम कुठे झालाय, कुठून ही सगळी सुरुवात झाली आहे हे तुम्ही जर विचार केला, त्याचा तो तो ती तुम्ही जर मदत घेतलीत तर मात्र तुम्हाला खूप फायदा होईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही झोपायच्या अगोदर म्हणजेच मॅजिक थर्टी मिनिट्स, शेवटच्या तीस ते चा पंचेचाळीस मिनिटामध्ये झोपायच्या अगोदर तुम्ही दिवसाचं अवलोकन करा. एखादा प्रसंग खूप जिथे तुम्हाला खूप भावना वाटल्या आहेत, इंटेन्स भावना वाटल्या आहेत, एखाद्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात वाईट विचार येऊन गेला आहे किंवा तुम्हाला खूप त्रास झाला आहे एखाद्या गोष्टीचा, त्याचं अवलोकन करून तुम्ही लिहून काढू शकता. तो पेपर तुम्ही जाळू शकता किंवा तुम्ही तुमच्या जर्नलिंग म्हणजे तुमच्या डायरीमध्ये लिहून एक सात आठ दिवसांनी त्या सगळ्या सात आठ दिवसांचं अवलोकन करून त्याच्यातून धडा घेऊन तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये बदल व्हायला लागतो. आता हे झोपेच्या अगोदर का करायचं? कारण जेव्हा आपण झोपतो त्यावेळेला अंतर्मन भरपूर विश्लेषण करत असतं, प्रोसेसिंग करत असतं, अंतर्मनाचा परमात्म्याशी कॉन्टॅक्ट होत असतो आणि त्यावेळेला जी भावना आपली पूर्णपणे अनुभव घेऊन झालेली आहे, त्याचं अवलोकन करून झालेलं आहे, त्यावेळेला अंतर्मन ती गोष्ट काढून टाकतो. मात्र जी भावना तुम्ही प्रोसेस केली नाही आहे, त्याचं अवलोकन केलं नाही आहे, तुम्ही ती दाबून ठेवली आहे, ती मात्र तुमच्या अंतर्मनामध्ये राहते. आणि त्यामुळे ह्या दोन तीन पद्धतीने जर तुम्ही सतत अवलोकन केलात तर बऱ्यापैकी अंतर्मनामधला कचरा बऱ्यापैकी निघायला सुरुवात होईल. आता लक्षात घ्या, साधारण पंचेचाळीस वर्षाच्या वयावर ह्या गोष्टी सुरू केल्या तर शून्य ते पंचेचाळीसमध्ये काय झालंय? शून्य हे मुद्दामून बोलते कारण हो, गर्भा आपण आपल्या आईच्या गर्भामध्ये असताना देखील बऱ्याच गोष्टी होत असतात. मग त्याचा निचरा कसा होणार? मग त्याचं अवलोकन जर तुम्ही कसं करायचं तर एखादी सतत येणारी भावना, एखादा सतत येणारा विचार, सतत तशाच प्रकारची माणसं भेटणं, सतत तशाच प्रकारच्या प्रसंगामधून आपण जाणं, सतत त्याच अडचणींना सामोरं जाणं, हे जेव्हा व्हायला लागतं आणि अन तुम्ही जेव्हा अवलोकन करून देखीलही त्याचं उत्तर मिळत नाही, त्यावेळेला तुम्ही Regression Therapy घेतली तर तुम्हाला त्याचा उत्तर मिळतं. हे झालं ह्या आयुष्याबद्दल. मग पूर्वायुष्याबद्दल काय? जर पूर्वायुष्यामध्ये देखील काही असे प्रसंग घडले असतील जिथे त्या भावना दाबून ठेवल्या आहेत, उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्याने विश्वासघात केलाय, आता पु सतत तुम्ही अशा माणसांना भेटताय की जिथे विश्वासघात होतोय, मग ह्याचं उत्तर खूप आतमध्ये आहे, पूर्वायुष्यात आहे. ह्याचं उत्तर तुम्हाला रिग्रेशन थेरपीमध्ये मिळू शकतं. तर मंडळी, जर तुम्हाला अ, जर अशा पद्धतीने तुम्ही अंतर्मनामधला कचरा काढून टाकायला सुरुवात केली तर आयुष्य खूप सुंदर आणि सुखद व्हायला लागेल. जसं आपण दररोज आंघोळ करतो आणि एखाद्या महिन्यातून एकदा आपण सलूनला जातो, पार्लरमध्ये जातो आणि आपलं शरीर स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतो, तसंच जर आपल्याच्याने जर झालं नाही तर अंतर्मन स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला थेरपिस्टकडे जाऊन त्यांचा त्यांच्या मदतीने ते तुम्ही स्वच्छ करू शकता आणि मग बघा काय चेंज होतोय तुमच्या आयुष्यामध्ये. या पद्धतीचा अवलंब करून बघा आणि आम्हाला जरूर कमेंट करा तुम्हाला काय कसं वाटतंय, तुम्हाला ह्याच्यामध्ये काही काही तुमच्या काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करा आणि खालील क्रमांकावर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.